घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकीला काळजी वाटत आहे तिच्या आईची, कारण ऋषिकेशने सांगितलेलं आहे की ऐश्वर्याकडे असलेला व्हिडिओ हा ए I generated आहे, त्यामुळे नक्की तिची आई तिथे आहे की नाही हे माहिती नाही. इकडे लताबाईंनी आणि मायानी त्या माणसाला बेशुद्ध केलेला आहे आणि त्या फोन करण्याचा प्रयत्न करत आहेत जानकीला, पण जानकी फोन उचलत नाही. आणि जेव्हा त्या मेसेज करत असतात तेवढ्यातच मायाचा हात ग्लासला लागतो आणि तो माणूस शुद्धीवर येतो आणि त्यांच्या हातून तो मोबाईल हिसकावून घेतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही मुद्दाम मला बेशुद्ध केलं, लाडीगोळी लावलीत आणि माझ्याकडनं मोबाईल काढून घेतलात. त्या सांगतात की आम्ही गेम खेळत होतो, पण तो माणूस म्हणतो की यानंतर मी तुम्हाला बघून घेईन आणि तुम्ही माझ्यासोबत जे केलं त्याचा तुम्हाला सोबत बदला घेईन. लताबाईंनी अर्धवटच मेसेज जानकीला पाठवलेला असतो, पण जानकीने तो मेसेज किंवा कॉल बघितलेला नसतो. अवंतिका ऐश्वर्याला मोबाईल आणून देते आणि म्हणते की असं असं तुमच्यावरती मेसेज आलेला आहे आणि त्यात लिहिलेलं असतं मी आई मुळशी कन्स्ट्रक्शन. त्यावरनं त्या असल्याचा एक इशारा भेटतो. इकडे आजी ज्या आहेत त्या सुमित्राला म्हणत असतात की तू जी आहे ऐश्वर्याची साथ दिली पाहिजे आणि जानकीचा साथ सोडला पाहिजे. ऐश्वर्याच्या पोटामध्ये तुझ्या वंशाचा जीवा दिवा वाढत आहे आणि तिने जर बाहेर कोणाशी लग्न केलं तर ते बाळ घराबाहेर पडेल आणि ऋषिकेशसोबत तिचं लग्न झालं तर याच घरात तुझा वंशाचा दिवा राहील. तसंही जानकी आता कोर्टाच्या निर्णयानंतर जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये निघून जाईल, त्यानंतर ऋषिकेशही एकटाच होईल. त्यामुळे आपल्याला जानकीची बाजू सोडून लांबचा विचार केला पाहिजे. पण सुमित्रा जी आहे ती आजींना समजावून सांगत असते की ऐश्वर्या जी आहे ती खूप पोचलेली बाई आहे आणि तू विश्वास ठेवू नको. इकडे मेसेज भेटल्यामुळे सगळ्यांनाच एक इशारा भेटलेला असतो की जानकीची आई कमीत कमी जिवंत तरी आहे. ते त्यांना नंबरवरती फोन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो नंबर बंद असतो. यावरनं सगळ्यांच्या लक्षात येतं की त्या माणसांनाही समजलेलं आहे की लताबाईंनी कोणाला तरी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यामुळे त्यांनी हा नंबर बंद केलेला आहे. आणि आता मुळशीमध्ये कन्स्ट्रक्शन बरेचसे आहेत, तर आपल्याला त्या कन्स्ट्रक्शन्सवरती जी आहे माहिती गोळा करायला स्टार्ट करावी लागेल की त्यांना कुठे डांबून ठेवलेलं आहे. सगळेच जण जानकीला धीर देतात की यावरनं तुझी आई आपल्याला लवकरात लवकर मिळेल आणि तुझी जी कोर्टात तारीख आहे तोपर्यंत आपल्याला जे आहे तुझ्या विरुद्ध निर्दोष असल्याचे पुरावेही भेटून जातील. त्यानंतर जे आहे सगळं झाल्यानंतर जानकी विचार करते की आता जे आहे लढाई जी आहे ती चांगली जोराची होणार.
इकडे सुमित्रा आजींना समजावून सांगत असतात, परंतु आजींना काहीच ऐकून घ्यायचं नसतं आणि त्या म्हणतात की मी फ हमेशा ऐश्वर्याच्याच साईडनी होते आणि ऐश्वर्याच्याच साईडनी राहणार. तुलाही आता लवकरात लवकर जानकीची बाजू सोडायला हवी, कारण तिच्यामुळे आपल्याला काहीच फायदा भेटणार नाही. या उलट ती आता जेलमध्ये निघून जाईल आणि घरातलं तिचं जो जे राज्य आहे ते संपून जाईल. आई सुमित्रा ज्या आहेत त्या आजींना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात की ऐश्वर्या कशी आहे, पण त्यानंतर विचार करतात की जर यांना सांगितलं तर त्या लगेच जाऊन ऐश्वर्याला सांगतील आणि आपला प्लॅन सगळा जो आहे तो फ्लॉप होईल. त्यापेक्षा आपण शांत राहिलेलंच बरं, कारण आजी हमेशाच ऐश्वर्याच्या बाजूने आहेत हे सुमित्रा आईंना समजून गेलेलं असतं. यावरती आजीही तुला काहीच बोलायला नाही ना, तूही माझं म्हणणं आहे ते पटलं आहे ना, असं त्या सुमित्रा आईंना म्हणतात आणि त्या तिथून समजवून निघून जातात. सुमित्रा आईंना समजत नाही की यापुढे आजींसमोर मोजकंच बोललं पाहिजे, कारण त्या इकडचं तिकडं ऐश्वर्याला सगळं माहिती सांगू शकतात, त्यामुळे त्यांना जपूनच राहिलं पाहिजे. इकडे सारंगला जेव्हा ऐश्वर्याच्या प्लॅनबद्दल समजतं की तिला ऋषिकेशसोबत लग्न करायचं आहे, तेव्हा त्याला धक्काच बसतो की ऐश्वर्या ही किती खाली बा पोहोचलेली बाई आहे. मी अशा बाईवरती प्रेम केलं जिला नात्यांची काहीच कदर नाही. आणि सारंगला याचाही धक्का बसतो की जानकी तयार कशी झाली ऐश्वर्याला आणि ऋषिकेशचं लग्न लावून द्यायला. यावरती जानकी सारंगला समजावते आणि म्हणते की जी माझी आई आहे ती ऐश्वर्याच्या ताब्यात आहे. आणि सारंग म्हणतो तुमच्या आई तर मेल्यात ना, पण जानकी सांगते की मला आजच मेसेज आला होता आणि आई जिवंत आहे आणि आई जी आहे ती जी ऐश्वर्या आहे तिच्या ताब्यात आहे, त्यामुळे आपल्याला काही दिवस हे नाटक कंटिन्यू ठेवावं लागेल. सारंग म्हणतो की मी प्रत्येक गोष्टीमध्ये तिची साईड दिली, जेव्हा पण ती चूक पण करायची मला ते समजायचं, परंतु माझं त्यांच्यावरती खूप प्रेम होतं, त्यामुळे त्या म्हटल्या प्रत्येक गोष्ट चुकीचीला पण मी बरोबर म्हणायचो आणि त्यांची हमेशा साथ दिली. आणि तो ऐश्वर्या आणि अवंतिकाची हात जोडून माफी मागतो. यावर जानकी त्यांना समजवते की तुम्ही काळजी करू नका, आपण हा प्लॅन लवकरच संपवू, जसं की लताबाई भेटल्या भेटल्या. सारंग म्हणतो की मी तिला चांगलाच धडा शिकवतो, आत्ताच्या आत्ता घरी येतो आणि तिला हाताला धरून घराबाहेर काढतो, तिला तिची लायकी दाखवतो. यावरती जानकी जो सारंग आहे त्याला थांबवते आणि म्हणते की आपण आत्ताच हे सगळं नाही करू शकत, आपला प्लॅन आपल्याला कंटिन्यू ठेवावा लागेल. तिला जरा जरी भनक लागली की आपल्याला तिच्या प्लॅनबद्दल समजलेलं आहे तर ती सगळंच बदलवून लावेन आणि माझ्या आईला काहीतरी करेल. त्यापेक्षा आपल्याला थोडे दिवस आई भेटेपर्यंत हे कंटिन्यू ठेवूयात आणि त्यानंतर तिला चांगलाच धडा शिकूयात आणि ह्या प्लॅनवरती पडदा टाकूयात.
सारंगलाही ते पटतं की लताबाई भेटेपर्यंत आपल्याला थोडे दिवस संयम ठेवावा लागेल आणि हे नाटक कंटिन्यू करावं लागेल. हे सगळं समजावल्यानंतर इकडे आजी ज्या आहेत ऐश्वर्याकडे येतात आणि ऐश्वर्या खोटं खोटं आजींना म्हणत असते की मला भीती वाटत आहे की सगळेजण माझ्या विरुद्ध जरी असले तरी आई माझ्या विरुद्ध असल्या नाही पाहिजेत. आजी सांगतात की मी तुझ्या सासूबाईंना समजावून सांगितलेलं आहे आणि यानंतर ती तुझ्या विरोधात बिलकुल नाही जाणार. त्यानंतर आजी म्हणतात की सौमित्र जसं म्हणत होतात की एक बायको जिवंत असल्यानंतर दुसरं लग्न नाही करू शकत, त्या तसं केलं तर शिक्षा होऊ शकते, हे काय आहे? त्यावरती ऐश्वर्याही सांगते की हो, एक बायको जिवंत असल्यानंतर दुसरं लग्न नाही करू शकत, परंतु जानकी स्वतः तयार झालेली आहे तर ते बघून घेतील. इकडे त्या मास्कवाल्या माणसाचा जान ऐश्वर्याला फोन येत मेसेज येतो आणि तो तिला भेटायला बोलवतो. मैत्रिणीचा खूप अर्जंट मेसेज आहे आणि मला लगेच जायला लागेल असं ऐश्वर्या आजीला सांगून तिथून निघून जाते. इकडे माया जी आहे ती रडत असते आणि म्हणते माझा परत ग्लासला हात लागला आणि मी माती खाल्ली, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलीला मेसेजही करू शकला नाहीत. त्यावर लताबाई सांगतात की मी मेसेज करू शकले परंतु अर्धवट मेसेज केला, त्यामुळे तिला हे समजलं असेल की मी जिवंत आहे, परंतु तिला पूर्ण माहिती कळाली नसेल. त्यानंतर माया म्हणते की माझ्यामुळेच तुम्हाला पूर्ण मेसेज करता नाही आला आणि मी हमेशाच काही ना काही गोंधळ घालते. लताबाई तिला समजावतात की जाऊ दे. नंतर ती वॉशरूमला जायचं म्हणून तिथून निघून जाते आणि इकडे लताबाई विचार करतात की जानकीला कळालं असेल की तिची आई जिवंत आहे आणि तिने एक इशारा पाठवलेला आहे, कारण त्यांना मरण्याच्या अगोदर एकदा जानकीला डोळे भरून बघायचं असतं, त्यासाठी त्या प्रार्थना करतात देवाकडे की एकदा त्यांची भेट घडवून आण म्हणून. त्यानंतर इकडे ऋषिकेश आणि सौमित्र पोलिसांकडे येतात आणि त्यांना तो आलेला मेसेज दाखवतात आणि सांगतात की या मेसेजवरनं कॉल आणि मेसेज दोन्ही आले होते आणि आता तो मोबाईल बंद येत आहे आणि या मेसेजवरनं असंच वाटत आहे की त्यांच लताबाई जिवंत आहेत आणि आपल्या मुळशीमध्ये पाच ते सहा कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत आणि त्यांचे डिटेल्स मी तुम्हाला पाठवलेले आहेत. त्यावरती ज्या अर्थी हा अर्धवट मेसेज आहे या अर्थी त्या माणसांना समजलेला आहे की लताबाईंनी आपल्याला रीच आउट करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे ते त्यांची जागा बदलू शकतात. तर आपल्याला लवकर एक्झिक्यूट करावा लागेल प्लॅन आणि काही पोलीस सिव्हिलमध्ये मी आजूबाजूला सोडतो, त्यावरनं आपल्याला काहीतरी माहिती भेटेल. सौमित्र आणि ऋषिकेश पोलिसांचे आभार मानतात कारण ते पर्सनली यामध्ये लक्ष घालत आहेत. ते म्हणतात जानकी आईंची जी आई आहे त्यासाठी मी काहीही करेल. धन्यवाद. पुढच्या भागात काय होईल?